नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी स्टाईल खरडा चिकन बनवणार आहोत. तर कसं बनवायचं त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण कांदा घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, ह्याची वेगळी पेस्ट करून घ्यायची आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर त्याची एक वेगळी पेस्ट करायची. अशा दोन पेस्ट रेडी करायच्या आहेत. तर खरडा चिकन करण्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. दोन ते तीन पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की जे आपण खोबरं, कांदा आणि कोथिंबीरचं वाटण रेडी केलं होतं ते टाकून घेऊ आणि ती छान व्यवस्थित भाजून घेऊ. दोन ते तीन मिनटं लागतील व्यवस्थित भाजायला. त्याच्यानंतर आपण जी हिरवी मिरची आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतली ती टाकून घेऊ. जास्त पेस्ट नाही करायची आपल्याला, बघू शकता जास्त पेस्ट केलेली नाही आहे, सर्व टाकून घ्यायची. थोड्या हिरव्या मिरचीचा वापर थोडा जास्तच करायचा, कारण आपण त्याच्यात लाल तिखट तेन काही सुद्धा टाकणार नाही आहे. तर छान व्यवस्थित भाजून घेऊ. आता त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ आणि ती सुद्धा छान व्यवस्थित भाजून घ्यायची. आलं लसूण पेस्ट छान असं भाजत आलं की आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा धना जिरा पावडर आहे ती टाकून घेऊ आणि आता छान व्यवस्थित परत परतून घेऊ. छान असं व्यवस्थित परतून झालं की तेल सुटेपर्यंत आपण त्याला असंच भाजणार आहे. छान असं तेल सुटलं की आपण चिकन धुवून ठेवलं होतं ती त्याच्यात टाकून घेणार आहे. तर छान असा मसाला भाजत आलेला आहे. थोडासा ग्रीन कलर यावा म्हणून मी त्याच्यामध्ये थोडासा आपला फूड कलर असतो का नाही ग्रीन, त्याचे दोन थेंब टाकणार आहे, म्हणजे छान असा त्याला कलर येईल. पण तो आत्ता नाही, थोडंसं मसाला छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे, जर आपल्याला आवडत असेल तर. नाही आवडला तर नाही टाकलं तरी चालतं. तर छान असा कलर आलेला आहे. आता आपण चिकन धुवून ठेवलं होतं ते त्याच्यात सोडून घेऊ आणि छान व्यवस्थित परतून घेणार आहे. आता छान परतून घ्यायचं आहे आणि चिकनला स्वतःचंच पाणी सुटतं म्हणून आपण त्याच्यात लगेच पाणी नाही टाकणार आहे, बिना पाण्याचंच त्याला शिजवून घेणार आहे.
छान वर व्यवस्थित दोन ते तीन मिनटं असं परतून घ्यायचं. परत त्याच्यावर झाकण ठेवायचं, परत परतायचं, असं दोन तीन वेळा करायचं. छान स्वतःच्या पाण्यामध्येच चिकन शिजलं जातं आणि ती चिकन त्याची चेव चवच वेगळी असते. छान असं व्यवस्थित मिक्स झाले. छान व्यवस्थित आपण चिकन परतून घेतलेले. दोन ते तीन मिनटं आपण असंच परतून घेतले त्याला. आता गॅस कमी करायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. असं झाकण ठेवून काढून पर परतून दोन ते तीन वेळा करून घ्यायचं. तर आपण पाण्याचा एक टिपका पण नाही टाकला आहे, त्याच्यामध्ये चिकनचं स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे आणि त्यातच चिकन शिजवायचं. ते चिकन खूप छान लागतं. तर छान व्यवस्थित परतून घेऊ आणि परत एकदा त्याला झाकणार आहे. असं दोन ते तीन वेळा करायचं. चिकन छान व्यवस्थित मऊसूत शिजतं आणि खायला पण चविष्ट एकदम. तर परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. असं आपण कमीत कमी दोन ते तीन वेळा करून घ्यायचं. दोन दोन तीन तीन मिनटांनी झाकण काढायचं आणि असं हलवून घ्यायचं, म्हणजे चिकन खाली लागणार नाही, करपणार नाही. तर असं आपण दोन ते तीन वेळा करून घेतलं आहे. तर आपलं खरडा चिकन रेडी झाले. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.